नमस्कार मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो बघा, दोन दिवस जे आहे सलग पाऊस पडला आणि त्यानंतर आता पाऊस चांगल्यापैकी पावसाने उघड दिलेली आहे. तरी पण पुढे हवामान खातं सांगतंय का पुढं पावसाची शक्यता जी आहे ही आहेच. साधारणतः आपल्याला अजून पुढं पाऊस येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो बघा, आपल्या प्लॉटची कंडिशन अशी आहे सध्या तरी बघू शकता. मादी कळीचं प्रमाण काही प्रमाणात आहे, लय आहे असं नाही, काही प्रमाणात आहे. पण चला 100% नर तर नाही प्लॉटमध्ये, काही प्रमाणात तरी आपल्याला मादी सापडलेली आहे एक साधारणतः. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, ते वरती पण बघा वरती. आज संध्याकाळी मित्रांनो आपण मधमाशा ज्या पेट्या आहेत ह्या इन्स्टॉल करणार आहोत मित्रांनो, जेणेकरून जी क्वचित जे थोडेफार मादी निघालेली आहे ते आपल्याला सेटिंग होऊन जाईल मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीनं आपल्या त्या प्लॉटमध्ये मादी चांगल्यापैकी मित्रांनो आपल्याला दिसत आहे. अगदी पोटात सुद्धा दिसत आहे मित्रांनो कळी, बघू शकता तुम्ही आतपर्यंत कळी आहे. मादी कळीचं जे प्रमाण आहे मित्रांनो बऱ्यापैकी आहे, नाही असं नाही. हे बघू शकता तुम्ही, ही खूप मोठी आहे, ओपन झाली आहे. इथे बघू शकता मादी कळी आहे, इथे आतमध्ये पण आहे. तर मित्रांनो एकंदरीत जे काही आपलं प्लॉटचे जे आपण नियोजन केलं होतं त्या नियोजनाप्रमाणे आपल्याला त्याचं मित्रांनो काही प्रमाणात फळ भेटलेलं आहे, पूर्ण नाही भेटलेलं, अजून वेळ आहे पूर्ण फळ भेटण्यासाठी. पण तरीसुद्धा मित्रांनो सध्यांतरी आपल्याला काही का होईना प्रति झाड 10-20 10-20 का होईना मादी कळी जी आहे आपल्याला सापडलेली आहे. आणि ही जरी मित्रांनो हाय अशी जरी चिकटली तरी आपल्याला बऱ्यापैकी सेटिंगला प्लॉट सुरुवात होऊन जाईल आणि भविष्यामध्ये स्टेप बाय स्टेप सेटिंग होत जाईल. कारण मित्रांनो हा हस्तबहार आहे, हस्तबहारमध्ये जे आहे हे सेटिंग जी असते ही खूप टप्प्याटप्प्याने जे आहे मित्रांनो होत असते. इथे सेटिंग वन स्ट्रोक कधी किंवा दोन स्ट्रोकमध्ये होत नाही, ही पूर्ण 90 दिवसापर्यंत सेटिंग ह्या प्लॉटची हस्तबहारची जी आहे मित्रांनो चालत असते. तरी बघा मित्रांनो पूर्णपणे घंटी कळी आहे, पूर्ण घंटी आहे. तर ठीक आहे, हरकत नाही, काही हस्तबहार आहे, त्यात नवीन काही नाही आहे आपल्याला. हस्तबहार म्हटल्याच्या नंतर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या असतातच. बघू शकता इथं मादी आहे, इथं मादी आहे. त्यानंतर मित्रांनो इथंही बघा मादी कळी दिसते, पाल्याची आड लपलेली आहे. आणि आता बऱ्यापैकी प्लॉटनी जवळजवळ पूर्णपणे कळी जी आहे मित्रांनो ही फेकलेली आहे. तरी अजून काही चौक्या मित्रांनो खालीच आहेच, जसं इथं बघू शकता तुम्ही, हे बघा ह्या चौक्या खालीच आहेत.
आता मित्रांनो, जे 2 दिवस पाऊस झाला आहे याच्यामध्ये नक्कीच 100% जो आहे नायट्रोजन हा वाढला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपण काल जे आहे साधारणतः बॅक्टेरियल आणि त्या ताकदचा जो आहे स्प्रे काढलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता नायट्रोजन दाबण्यासाठी बी आपल्याला स्प्रे जे आहे हा घेणं जे आहे गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो उद्याच्याला बघूया, प्रयत्न करूया आपल्याला नायट्रोजन दाबण्यासाठी स्प्रे आपण घेण्याचा प्रयत्न करूया. हे बघू शकता मित्रांनो, मादी चांगली आहे. मित्रांनो मी जे तुम्हाला म्हणलं होतं का जे प्लॉटमध्ये तुमच्या आपल्या पाऊस पडल्यानंतर स्पॉट येऊ शकतो, तर बघा मित्रांनो अशा पद्धतीनं स्पॉट येऊ शकतो. मित्रांनो हा जे आहे हा सर्कस पोराचा स्पॉट आहे, ज्याला प्लेग आपण म्हणतो, प्लेगचा स्पॉट आहे. क्वचित आहे मित्रांनो, कुठेतरी सापडतं ते, पण हरकत नाही. बघू शकता मित्रांनो, इथं बघा तुम्हाला माद्या कळ्या ज्या आहेत ह्या चांगल्यापैकी जाणवत असतील. हे बघू शकता चांगल्यापैकी मादी कळी जी आहे आपल्याला प्लॉटमध्ये जाणवत आहे. तर मित्रांनो आज काही विशेष तर काही नव्हतं व्हिडिओ काढण्यासाठी, कारण जे महत्त्वाचं होतं आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे आहे सांगितलेलं आहे. आज काही विशेष नव्हतं व्हिडिओ काढण्यासाठी, पण चला म्हटलं सहज आपल्या प्लॉटची कंडिशन काय आहे पाऊस उघडल्यानंतर ते दाखवण्यासाठी जे आहे आपण व्हिडिओ जे आहे आजचा काढलेला आहे मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, थांबूया इथंच. धन्यवाद.